नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्यामधील सीईटी सेल म्हणजेच W W W C E T dot O R G dot in या वेबसाईटवरती एक किंवा दोन वेगवेगळे नोटिफिकेशन आलेले आहेत. या नोटिफिकेशननुसार B M S, B H M S आणि बी यू एम एस जे महाराष्ट्र सीईटी सेल मधील ग्रुप बी आहे, म्हणजेच आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानी याच्यासाठीच्या पहिल्या राऊंड, त्याचबरोबर दुसऱ्या राऊंडचं आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी चॉईस फिलिंग रजिस्ट्रेशनसाठीचं शेड्यूल म्हणजेच वेळापत्रक डिक्लेअर झाले. आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपल्या सर्व विद्यार्थी, पालक आणि व्ह्युअर्सना सूचित करू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत B M S, B H M S आणि बी एम एससाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा रजिस्ट्रेशन करता येणार आहे. नियमामध्ये बदल आहे, म्हणजे पाठीमागे ज्यांनी रजिस्ट्रेशनच्या वेळेमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं होतं अशा विद्यार्थ्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. पण तरी सुद्धा ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं बी एम एससाठी अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची संधी आणखी एकदा उपलब्ध झालेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे चालू झालेलं आहे ग्रुप बी साठी, म्हणजेच B M S, B H M S आणि बी एम एससाठी जे अगोदर रजिस्टर्ड आहेत, म्हणजे जे अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे M B B S, B D एसच्या अगोदर, त्या विद्यार्थ्यांसाठी हे रजिस्ट्रेशन नाही, हे रजिस्ट्रेशन तुमच्यासाठी नाही. याचा अर्थ असा की एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. पेमेंट सुद्धा आपल्याला चार सप्टेंबरच्या संध्याकाळपर्यंत एक हजार रुपये ज्या विद्यार्थ्यांनी मेरिटमधून मेरिटमधून ज्यांना अप्लाय करायचे अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला या ठिकाणी एक हजार रुपये पेमेंट भरायचे. ज्यांना इन्स्टिट्यूशन कोट्यामधून म्हणजेच मॅनेजमेंट कोट्यामधून थ्री टाइम्स फीज भरून आपल्याला त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे, म्हणजे ज्या कॉलेजची फीज दोन लाख आहे तिथे सहा लाख रुपये तुम्हाला फीज होते, याच्यासाठी रजिस्ट्रेशन करायचे त्या लोकांना पाच हजार रुपये भरायचे, त्याला I Q Kota असं म्हटलं जातं. आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी दोन्हीमध्ये ट्राय करायचे आहे त्यांना सहा हजार रुपये म्हणजे स्टेट कोट्याचे एक हजार रुपये आणि इन्स्टिट्यूशन कोट्याचे पाच हजार रुपये असं भरून रजिस्ट्रेशन करायचं आहे. हीच फीज पेमेंट ऑनलाईन पद्धतीनं भरायची तुम्हाला एक सप्टेंबरपासून ते चार सप्टेंबरच्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत. सर्व रेग्युलर डॉक्युमेंट्स जे आहेत ते नितांत डॉक्युमेंट्समध्ये <clears throat> मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, दहावी बारावीचे marksheet, NEET score card, NEET admit card, त्याचबरोबर physical fitness certificate, nationality, domicile, caste, caste validity, non creamy layer आणि अदर काही समजा डिफेन्स असतील, <clears throat> ऑर्फन असेल, किंबहुना जे काही पी डब्ल्यू डी असतील, या सर्वांचे कलर्ड स्कॅन कॉपीज म्हणजेच तुमचे रंगीत स्कॅन कॉपीज आपल्याला अपलोड करण्याची तारीख सुद्धा ही आपल्याला त्याच दिवशी म्हणजे चार तारखेच्या संध्याकाळपर्यंत अपलोड करायची. या सर्व गोष्टी झाल्यानंतर सहा तारखेला म्हणजे पाच तारखेनंतर सहा सप्टेंबर रोजी आपल्या सर्वांना एक कॉमन मेरिट लिस्ट येणार आहे. Provisional merit list registered candidates for group B, B M S, B H M S आणि बी एम एससाठी सहा तारखेला ती लिस्ट लागेल. आणि त्यानंतर <clears throat> पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स, कोणत्याही राऊंड सुरू होण्याच्या अगोदर सीट मॅट्रिक्स होत असतं, ते आठ तारखेला होईल. आणि आठ तारखेपासून दहा तारखेमध्ये, आठ, नऊ, दहा या तीन दिवसा दिवसामध्ये सहा वाजेपर्यंत, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, दहा, लक्षात घ्या तारीख, दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या सर्वांना choice filling cap round CAP round वनसाठी B M S, B H M S आणि बी एम एससाठी पहिल्या राऊंडसाठी आपल्याला रजिस्ट्रेशन म्हणजे चॉईस फिलिंग करायचे. आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट मात्र आपल्याला बारा तारखेला लागेल. आठ तारखेला, आठ ते दहा, अकरा तारखेला एक दिवस सुट्टी आणि बारा तारखेला रिझल्ट लागेल. रिझल्ट लागल्यानंतर तेरा पासून ते सतरा तारखेपर्यंत सहा दिवस आपल्याला रिपोर्टिंग म्हणजे प्रत्यक्षात रिपोर्टिंग करायचं आहे. त्यानंतर लगेच सत्तावीस तारखेला म्हणजे दहा दिवसाचा गॅप दिलाय, म्हणजे सतरा तारखेपासून सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या सर्वांना कॅप राऊंड टू साठीचे <clears throat> सीट मॅट्रिक्स डिक्लेअर होईल आणि चॉईस फिलिंग सुद्धा आपल्याला यावेळेस करता येणार आहे. ते मात्र एकोणतीस ते एक ऑगस्ट ऑक्टोबरपर्यंत करायचं आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायचं आहे दुसऱ्या राऊंडसाठी, B M S, B H M S आणि बी एम एससाठी. रिझल्ट मात्र चार तारखेला, चार ऑक्टोबर लागेल आणि पाच ऑक्टोबर पासून ते दहा ऑक्टोबरपर्यंत सहा दिवसात आपल्याला रजिस्ट्रेशन प्रत्यक्ष कॉलेजवर जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. यामध्ये दोन राऊंडचं <clears throat> आपल्याला या ठिकाणी वेळापत्रक आलेलं आहे. या वेळापत्रकानुसार आपल्याला दोन्ही राऊंडच्या गोष्टी केल्या जातात. अबाउट शेड्यूल म्हणजे वरचं जे शेड्यूल आहे हे बदल होऊ शकतं. जर समजा वेगवेगळ्या एम सी सी असेल, double A triple C, किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट किंवा ऑनरेबल कोर्ट याच्यानुसार याच्यामध्ये बदल होऊ शकतो. काही गोष्टी महत्त्वाच्या एक तेरा गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामधली पहिली गोष्ट, registration and submission of preferences shall be carried out strictly as per schedule notified. म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठी जो वेळ आहे तो मात्र स्ट्रिक्ट फॉलो करा. त्या वेळ संपल्यानंतर तुम्हाला परत करता येणार नाही. प्रेफरन्स म्हणजे जे काही चॉईस फिलिंग आहे ती सुद्धा त्या वेळेमध्ये करा, अशा प्रकारचं इन्स्ट्रक्शन सांगितलंय. Candidate are advised to carefully read the information brochure and follow all instruction during registration and choice filling. Choice filling करत असताना किंवा रजिस्ट्रेशन किंवा फॉर्म भरत असताना जे इन्फॉर्मेशन ब्रोशर सीईटी सेलनं दिलेलं आहे ते वाचा की त्यानुसार सर्व गोष्टी केल्या जाणार आहेत. Candidate who have already registered previous need not registered again. पहिल्या राऊंडच्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना आत्ता रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. As per notice number five dated thirteen seven two thousand twenty five, eligible candidates are required to fill the choice for B M S, B H M S and B U M S courses. म्हणजेच तीस सात दोन हजार पंचवीसला च्या नोटीसनुसार जे सर्व इलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत त्या सर्व म्हणजे पाठीमागच्या तीस सातच्या नोटीसनुसार म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं त्यानुसार <clears throat> ज्यांनी इलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी B M S, B H M S आणि बी एम एससाठी चॉईस फिलिंग, फक्त चॉईस फिलिंग करायचे, रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. Candidate allotted seat must complete document verification and reporting within the stipulated time to secure their admission. त्यांना ॲडमिशन तुमचं जर घ्यायचं असेल तर जो विहित वेळ दिलेला आहे रिपोर्टिंगचा, म्हणजे कॉलेजवर जाऊन ॲडमिशन घेण्याचा, त्या वेळेमध्ये स्ट्रिक्टली तुम्हाला जाऊन ॲडमिशन घ्यावं लागेल. नाही घेतल्यास तुम्ही ॲडमिशन तुमचं होणार नाही. Failure to regis register within the specified timeline will lead to cancellation of candidate for the round. म्हणजे त्या राऊंडमध्ये तुमचं ॲडमिशन जर तुम्ही त्या वेळेमध्ये तुम्ही ॲडमिशन नाही घेऊ शकला तर तुमचं ते ॲडमिशन कॅन्सल झालं असं समजायचं त्या राऊंड पुरतं, पुढच्या राऊंडमध्ये तुमचा विचार होतो. Candidate should also assertion ascertain her his eligibility for admission to various courses before filling up registration form. तुम्ही तुम्ही अगोदर लक्ष देऊन घ्या की बाबा तुम्हाला कोणकोणत्या वेगवेगळ्या कोर्सेससाठी तुम्ही इलिजिबल आहात हे तुम्ही रजिस्ट्रेशन करण्याच्या अगोदर तुम्ही विचार करून ठेवा. P W D candidate should have claimed quota to at the time of NEET. They should submit online P W D certificate issue by any one of sixteen boards.
म्हणजे व्हेरिफिकेशन, फिजिकल व्हेरिफिकेशनचे संपूर्ण भारत देशामध्ये सोळा सेंटर्स आहेत. त्या सेंटर्समधलं असणारं पी डब्ल्यू डी म्हणजे अपंग किंवा दिव्यांगाचं सर्टिफिकेट आपल्या सर्वांसाठी त्याच्यामध्ये अपलोड करणं आवश्यक आहे. As per G R of general general Administration Department R O D dated twelve February two thousand nineteen, government resolution G R हे सगळे दिलेले आहेत. त्यानुसार means economical weaker section, N T, S C, S T, D T, D T A म्हणजेच V J, N T B C D, O B C, S E B C या सर्वांच्या जी आरनुसार तुमची कॅटेगरी वर्ग केली जाईल. Candidate belonging to reservation category must claim so the application form before submitting the same. म्हणजे तुम्ही जर एखादी कॅटेगरी तुमच्याकडे असेल तर त्या तुमच्या कॅटेगरीचा क्लेम तुम्ही करायचा आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीचा आहात त्याचे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. Any claim of converting open and general category reserve category to reserve category after submission of payment shall not be enroll. समजा उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याचे ओपन कॅटेगरीमधून तुमचं रजिस्ट्रेशन झाले, पेमेंट पण झाले, तर तुम्हाला तुमच्या दुसऱ्या कॅटेगरीमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ मी ई डब्ल्यू एस ओपनमधून फॉर्म भरलाय तर मला ई डब्ल्यू एसमध्ये जाता येणार नाही किंवा ओबीसीमध्ये जाता येणार नाही किंवा माझ्याकडून चुकून झालंय म्हणून मी एस सी एस टीमध्ये जाता येणार नाही. अगोदरच विचार करून सगळे गोष्टी करा असं त्यांनी सांगितलंय. N R I candidate should register on foreign candidate registration portal before तीन नऊ दोन हजार पंचवीस. तीन नऊ दोन हजार पंचवीसच्या अगोदर जे काही फॉरेन कॅन्डिडेट्स रजिस्ट्रेशन पोर्टल आहे त्याच्यावरती एन आर I कॅन्डिडेटनं व्हेरिफिकेशनची इलिजिबिलिटी करून घ्या असं सांगितले. कदाचित हे आपल्यासाठी नाही, कोण विद्यार्थी आपल्याकडे नाहीत आहे. N R I N R I candidate should note that they eligible only fifteen percent quota of as permit the merit. म्हणजे तुमच्या मेरिटनुसार तुम्हाला फक्त पंधरा टक्के कोट्यामध्ये तुम्ही इलिजिबल आहात. बाकीचे एन आर I candidate आपल्या महाराष्ट्र राज्यामधल्या पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये इलिजिबल नाही. एकंदरीत ह्या सर्वांचा अर्थ असा होऊ शकतो की पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल बी एम एस, बी एम एस आणि बी एच एम एस साठीचं आलेलं आहे. आपल्याला रजिस्ट्रेशन पण करता येणार आहे. आठ आठ सप्टेंबरपासून ते आपल्याला दहा सप्टेंबरपर्यंत आपल्याला यासाठीचं चॉईस फिलिंग सुद्धा करता येणार आहे, हे लक्षात ठेवा. एकंदरीत सर्व शेड्यूल मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. हे कदाचित आपल्याला आवडलं तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्वांना नवीन रूल सुद्धा यामधून सांगण्याचा आपण प्रयत्न केला. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy याच्यामध्ये जायचं आहे त्याचं शेड्यूल सुद्धा सेम आलेलं आहे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. एवढंच या निमित्ताने. जय.